नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत घरामध्ये मंगल कलश ठेवण्यामागे धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय कारणे काय आहेत. कलश म्हणजे पाण्याने भरलेले पात्र. पाणी ही प्राणशक्ती मानली जाते. त्यामुळे घरात कलश ठेवणे म्हणजे घरात समृद्धी, शांती आणि ऊर्जा आमंत्रित करणे. पूजेत कलशाला देवीचे स्थान मानले जाते. घरात ठेवलेले कलश म्हणजे देवी देवतांचे वास्तव्य. देवकार्य, उत्सव, व्रतवैकल्यात कलशाला अत्यंत शुभ मानले जाते, म्हणून त्याला मंगल कलश असेही म्हणतात. कलशातील पाणी म्हणजे आब, वर ठेवलेले नारळ म्हणजे आकाश, पत्री म्हणजे वायू, मातीचे भांडे म्हणजे पृथ्वी, धागा कलशाभोवतीचा वस्त्र म्हणजे अग्नी. यामुळे पंचतत्वाचे एकत्रीकरण होते. पाण्याने भरलेला कलश व त्यावर ठेवलेला नारळ घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण करतात. कलशातील पाणी वातावरण शुद्ध ठेवते, मानसिक शांती व आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. नारळाला श्रीफल म्हणतात, त्यामुळे घरात कलशासहित नारळ ठेवल्यास लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. म्हणूनच घरामध्ये मंगल कलश ठेवणे हे शुभ मानले जाते. विशेषतः गृहप्रवेश, व्रतोत्सव, गुढीपाडवा, नवरात्र, गणेशोत्सव, विवाह, हवन, पूजा यामध्ये कलश अवश्य ठेवतात. कलश देवघरात किंवा घरातील ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. पूजा करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून कलश ठेवणे उत्तम मानले जाते. कलशावर हळद, कुंकू, अक्षदा लावावे. कलशाजवळ दिवा लावावा. कलशाची स्थापना करताना ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि लक्ष्मीचे स्थायित्व राहते असे मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.